नाही भावा बहिणींनो, चाललो होतो घर बरं का भावा बहिणींनो, पण काय झालं ते आकाचं म्हणजे त्यांनी दाबून घेतलं, म्हणले की मला कसं व्हायला लागलं डोक्यात, मग या आता हातापायात मग निघायला लागलं म्हणले ते. आणि माझा म्हणले म्हणजे तिकडे लागले व्हायला, थरथर कापायला लागलं म्हणले भाऊ बहिणींनो. नाही तर म्हणलं कधी मरतं लागायचं म्हणलं जायला घरी काय माहिती. बघ भाऊ बहिणींनो, राजभाऊला पण मग फोन केलता राजाभाऊला येतो ये म्हणून बारामतीत. आणि मग किती काय झालं भाऊ बहिणींनो, तिकडं चाललो होतो मी घराकडं आज. पिशवी गाड्या तसंच बाबा गाड्यात पिशवी बघा बांधलेली, ते ठेवली बघा पिशवी गाडीला बांधून. तिकडं पोरं आहेत बारकं भाऊ बहिणींनो, त्यांची ते चालली आहे केस कापते ते बारकं पोराची, ते बघतोय. तर ते त्याला केलता फोन राजभाऊला, आक म्हणली की त्याला तिकडं लावते तो इकडे. तर ते म्हणला मी काम आहे, म्हणलं फोन लावतो म्हणलं तुम्हाला घरी गेल्यावर. भाऊ बहिणींनो ते टेजिंगवर ते टेजिंग करते ते या. आता बघू ते म्हणला येतो म्हणला मी बारामतीत, तुम्ही ते कोणत्या बारामतीत म्हणलं मी कोण येतो बारामतीत म्हणला. मग म्हणजे मी चाललो होतो घरी, ते म्हणला त्याला चल थांबून घ्यायचे दिवस म्हणला. आम्ही म्हणलं हे कोण येतो आम्ही म्हणला, तुम्ही ते कोणत्या बारामतीत काय डॉक्टर काय म्हणतात बघू. आणि त्याचा तर म्हणला ना सलाईनची बाटली लावायची, त्याला लावायची त्याला भाऊ त्याला बाटली सलाईनची लावायच्या, लावावी लागतील बाटली सलाईनची. आता काय झालेलं आहे म्हणजे पिशवी बी गाडीला बांधलेली आहे. म्हणजे या दाजीन मी गेलतो गावात, त्याचं काय काम होतं म्हणून गेलतो, त्याला लगेच आलो म्हणजे आणि पिशवी गाडीला बांधली लगेच मी. तर ते म्हणले समता म्हणली लगेच जाऊ नका म्हणली ती, हा काय म्हणली. मग भावाला फोन केल्यावर असं झालं विषय, त्याला म्हणले की तू इकडे गावाला तिकडे लावून देते मी.
त्यात काय भाऊ बहीण आपल्याला गाडी एवढी जमत नाही ना फिक्स गाडी. आणि ते भाऊ ते गाडी चालवा एक्सपर्ट आहे भाऊ बहिणींनो. भाऊ ते लगेच 5 मिनिटात म्हणलं तरी तिकडं त्याला घेऊन जाऊ शकतो या दवाखान्यात कुठल्या सांगत त्या. तसं मला मग एवढं ट्रॅफिकमधनं गाडी येत नाही भाऊ बहिणींनो, तर बी मी आपली दमादमाने दमादमाने घेतोय गाडी चालवतोय. तर बघू आता भाऊ बहिणींनो कसं होतंय ते. तिथे कोण यायचं आहे भाऊ बारामतीत, आम्ही कोण जायचो त्यांचं होतंय म्हणून थांबलं भाऊ बहिणी. दाजी वरतंय दाजी दाढी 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 करतात ते दाढी त्याच्या चालली दाढी. मग आपलं थांबलो होतो त्यांच्या दाढीमुळं. आता बाबा नेमकी त्याला मग जेवाय दिलं, आता आराम करते एक आहे. ते काय होतं बाबा काय माहिती, डॉक्टर म्हणताय दिमागामुळे म्हणजे त्यांच्या डोक्यावर त्यांच्या म्हणला ते आलाय म्हणला भाऊ म्हणून लोड आला लोड, त्याच्यामुळे ते तसं करतात आहे. आणि त्यांच्या पेशी वाढल्या ते म्हणलेलं आहे डॉक्टर म्हणलं राहते त्यांचं पेशी लय वाढलं आहे दिमागावर लोड आल्यामुळं. आता बाबा बहीण काय झालेलं आहे आता आपल्या आपल्या आईचं असं असं चालतं होतं ना, ते त्यांना बघितलं भाऊ बहिणीनं आईचं असं असं होतं ना त्यांना बघितलंय, मग ते त्याच्या डोळ्या पूर्ण ते जाऊ शकत नाही भाऊ बहिणीनं.
ओ दिल पे पत्थर रखे तूने मेकअप कर दिया, दिल पे पत्थर रखे तूने मेकअप कर दिया.
अगो की साईडला.
उई उई सोडा छोटी.
माझं डोकं चालणार बघ भाऊ बहिणीनं, माझं डोकंच माझं कमी देणार. एका केसीला काय बी होतं आहे.
काय करते का? काय करते?
भाऊ आता माझा काय मी इथं आहे तवर मी त्याला कुठं बी त्याला मी पळवीन भाऊ भाऊ बहिणींनो इथं आहे तवर. दाजींना गाड्या पण काय झालं भाऊ बहिणींनो, म्हणजे गाडीचा झाला घोटाळा काहीतरी. मग त्यांची गाडी तरी नीट नीट असताना भाऊ बहिणींनो, मग त्यांनी त्याला टाकून नेली असतं दवाखान्यात गाड्या कुठे पळवली त्याला असती. पण काय झालं, त्यांची गाडीच नाही, म्हणजे त्यांच्या गाडीचा घोटाळा झालेला आहे. मागाशी पिशवी भरली होती, चाललो होतो, पिशवी भरली होती. पण परत त्याला काय झालं, ते लागलेले येड्यावाने लागले करायला, येड्यावाने डोक्यात मग निघायला लागले, श्वास बनवायला लागला आहे असं तसं त्याला लागले बोला भाऊ बहिणीनं. तर म्हणला तर राहू दे म्हणलं आजचे दिवस, मस्त आजचे दिवस दिवस करून भाऊ भाऊ बहिणींनो किती नीट व्हायची. त्याला असलं, त्याला असं असतं कळलं म्हणजे त्याला असलं का नाही एवढं वाटत नाही भाऊ बहिणींनो. गप बसले ना मग तसंच करते. त्याला श्वास घुसतोय, त्या डोक्यात मुग निघतात आहे, पायात मुग निघतात आहे, काय होतंय काय माहिती आहे. अरे भाऊ एवढं दवाखाना करण्यापेक्षा तेवढं तिकडे गेलो असतो ना आम्ही बारामती दवाखान्यात मोठे, मग कळलं असतं का बाबा काय झालं आहे, कशामुळे होतं आहे. त्यांच्या इथे बिले दवाखाना केलं, येता आल्यावर तिकडे लय दवाखाना केलं, आपल्याकडं असला भाऊ बहिणींनो. यांचा मित्र आहे भाऊ बहिणींनो दाजीचा, ते म्हणला माझ्या ओळखीचा दवाखाना आहे म्हणलं एक, तो तिकडे घेऊन जा म्हणला वहिनी, म्हणजे आकाला ते वहिनी म्हणतात. मग आधी मी मामीला तिकडं सोडवलं गावात नेऊन, परत त्याला दोघाला न्यायला माघारी मी आकाला आणि दाजीला.
अक्षरशः भाऊ बहिणींनो, कुठनं गाडी का म्हणजे मला तुम्हाला माहितीच आता मला एवढी गाडी जमत नाही ती, तरी बी मग भाऊ बहिणींनो मी गाडी कुठनं कुठनं काढली. ट्रॅफिक असताना भाऊ बहिणी दमादमाने गाडी घ्यायचो. आणि असं मग काही वाटत असल्यावर काय वाटत नाही गाडी चालवायला, पण ट्रॅफिक असताना भाऊ बहिणींनो जीव असा असा होतो, जीव घाबरतो लय जीव भाऊ बहिणींनो. ट्रॅफिक मोठ्या मोठ्या गाड्या असतात त्या, आणि आधीच गाड्या त्याच्या जास्त असतो ना बोजा भाऊ बहिणींनो, मग गाड्या वायबली होत असते वाटणं जाताना ट्रॅफिकमध्ये, त्या ट्रॅफिक असल्यावर. भाऊ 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 बहिणींनो, भावाला एवढं म्हणजे त्याला माहिती आहे गाडीची ट्रॅक्टर गाडी कुठनं कशी काढायची, कशी कुठल्या वाटानं चालवायची. बाबा मग कसं आहे भाऊ, मला एवढा अंदाज लागत नाही गाडीचा चालवायचा. कसं म्हणजे ते आपलं कुठं खड्डा आलं, कुठं काय आलं ते हो का एवढं जमत नाही तुम्हाला. त्यातनंच गाड्या घालतो मी. भावाला गेला पण कुठं गेला वाटतं कामाला. बघू म्हणलं मी, तुम्ही जाऊ म्हणलं तो खरंच मी आम्ही येतो म्हणलं इकडून. मग त्यांचं होतं दाजींचं मग जायचं मग दवाखान्यात भाऊ बहिणीनं. काय काय लयच भाऊ बहिणीला की माझी बाबा काय काय लयच घाणं पातळ्याचं बोलते ती या जाऊन कुठंतरी जीव दे हे करते कर. भाऊ बहिणींना आता तुम्हाला माया तुम्ही आई असताना बी असं तुम्ही बोलायचा, आता तरी नीट बोला. आता ते गेली बिचारी, ते स्वर्गीय सोन्याची झाली आई. त्याला पहिलं तुम्ही ताप तिला दिलता, काय पण बोलायचं काय बी करायचं. त्याच्या डोक्यात नव्हतं ते बघा, त्या डोक्यात नव्हतं तसं सण होतं भाऊ बहिणी. त्याला काय तुम्ही त्याला काय बोललेलं ते तरी बी ते आपलं गप बसायची, काय नव्हते बोलत तुम्हाला. झालं गेलं तर भाऊ बहिणीनो, आता ते काय बघायला आहे का इथं? आता तरी आपलं नीट नीट बोलत जावा. त्याचा भाऊ आता जायचं झालं, आता यांचे झाले तर दाड्या करून दाजीची. चला दवाखान्यात जातो आता.